कुठे गेलते काल?
काल लग्न होतं भाऊजी जरा ते पाचनवडगावला.
हा, आम्ही फोन केला होता, भैयानं उचलला होता.
हा हा अमरनं उचलला होता.
हा.
हां.
तुमचं काय कमी खर्च शेती म्हणलं आम्हाला द्या ना आयडिया म्हणलं. आम्ही आम्ही पाहिले तुमचे फोटो द्यायच्यावर एकदम दोनदा.
बर, मग काय अमरला विचारलं होतं ना?
हा, सांगितलं त्यांना मला तसं बरीच माहिती, पण मग आपल्या चांगलं सांगून म्हणे माझ्यापेक्षा.
हा, ते सा सांगतील, पण त्यांना काय काय सांगितलं तुम्हाला?
ते म्हणे आम्ही आता सरकीला बेड पाडतो म्हणे, नुसतं रोटा करून त्या बेडवरच राहू दे तुम्ही सरकी, गवत निंदित नाही काही नाही, वखर आणत नाही काही नाही.
हा.
एकदा मारतो म्हणे सरकी लावल्या, नंतर एकदा तणनाशक मारतो, लय मोठं झालं तर मग ते कटर मारतो म्हणे.
हा.
बाकी काहीच मेहनत करत नाही, दोन फवारण्या मारतो म्हणे सरकीला.
हा.
आम्हाला माल जेवढा जादा खर्च करू तेवढाच आता कमी खर्चात बी राहिला म्हणे.
हा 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 हा.
मेहनतीचं कमी खर्चात तेवढाच माल उरायला म्हणे.
हा, आता औषध मारायला ते त्यांनीच मारलं ना काही वेळेस, काही समजा एखाद्या वेळेस मला अडचण आली ना तर फवारणी करायला तेच होते समजा, आणि खत टाकायला बी तेच होते.
हा हा.
हा.
आता पण तुम्ही वखर बिलकुल बैल न्यायचं काम नाही त्याचा, नाही का?
नाही, जमिनीमध्ये बैल न्यायचं काम नाही.
बरं बरं, मग आम्ही आता म्हणतो सरकी तशी बेड पाडून लावा का?
अं, आपलं रान कसं आहे बरं?
काळं आहे सरकी लावायची ते आता.
काळच आहे ना? अं, थोडं चिबडतं का काही रान काही वेळेस समजा जास्त पाऊस जर कधी लावून धरला तर?
हा, चिबडतं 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 ते.
तेवढंच ना? हां, तर त्याच्यासाठी बेड पाडणं गरजेचं आहे. आणि काय आहे, एक वेळेस तुम्ही आता सुरुवातीलाच ज्यावेळेस तुम्ही आता आता नांगरट केली असेल,
हा हा. नाही अजून नांगरट नाही केली, रोटा आणली मोसंबीच्या वावरात बारीक बारीक रोपे अजून रोप रोटा आणले आणि कांद्याच्या वावर आणले, त्याला रोटा आणून नांगरट करू का? नांगरट करावंच लागेल ना.
जर बेड पडत असेल तुमचे तर मग काही गरज नाही.
हा. कांद्याची बेड आहे पहिले, पण त्याच्या रोटा आणला कारण ते कांदाच भोगा करायचा आहे मला, रोटा करून घ्यायचा त्याच्या बे का टोंगळाच कांदा राहिला होता ना बियाचा.
बर, आता तुमचं पहिलं वर्ष हे करून घ्या तुम्ही, तुमची जी मेहनत करायची तुम्हाला रेग्युलर बरं का, ती मेहनत आता ह्या वर्षी करून घ्या.
हा हा. हा हा.
तुम्ही जसं करता तसं काय होतं, मनाचं समाधान होतं त्यांना, बरं का.
नाही, चांगलं जर वावर ढालला मग नांगराचा विचार नाही आता, रोटा आणणार आहे त्या बेडमध्ये अगोदर.
हा, जर तुमचं रान जर कधी समजा असं वाटत असेल तुम्हाला बेड पडतील आपल्याला बरं का, तर बेड जर कधी आपण अद्रक लावतो ना तसे बेड जर कधी पडले ना तर मग काही अडचण नाही आपल्याला, तेवढ्या याच्यावर चालतं आपलं काम भागतं.
हा हा. हा हा.
आपल्याला फक्त त्याच्यामधून ती जी नाली पडते ना तर त्या नालीमधून फक्त आपलं पाणी बाहेर निघालं पाहिजे, एवढ्यासाठी लागतंय आपल्याला.
हा हा. मग पाणी बाहेर निघालं तेवढं वावर म्हणजे ढास होईनच ना थोडं बेडनं.
तेवढं होतं ना तर मग काहीच अडचण नाही तुम्हाला. मग काही तो खर्च तुमचा एक हजार पंधराशे रुपये परत आणखी नांगरटीचा वाचून जातो.
आणि तुमचे रासायनिक खतं, हे खतं, बाकी खतं पुरं ते.
रसायन तुम्ही तुमच्या पद्धतीनं करायचं, काहीच अडचण नाही. आम्हाला रसायनाशी मतलबच नाही आहे. तुम्ही रसायन थोडंफार काय होतं, एक दिवस तुम्ही समजा आजच्या घडीला रसायन वापरसाल, उद्या आणखी तुम्हाला हे जे तुम्ही आता जे आपल्या पिकांचे अवशेष, तणांचे अवशेष हे जे काही आपण जमिनीला देऊ, त्यानंतर जमीन ॲटोमॅटिकच सशक्त होत चालते आपली, कारण त्याच्यामध्ये सेंद्रिय पदार्थ म्हणजे उपलब्ध होतो आणि तिथे सेंद्रिय प खताची निर्मिती होते.
हा हा. हा हा. हा हा.
म्हणजे एक प्रकारे काय होतं, सूक्ष्मजीवांचा हे वाढून त्यांचं अन्न तिथं निर्माण होतं. मग त्यामुळं गांडूळ, तुमचे सूक्ष्मजीव तिथं वाढत जाते.
हा हा.
आणि जमीन सुपीक होणं सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
हा. बरोबर आहे. काडी कचरा सरडा म्हणजे मग जमीन सुपीक होणार.
हां, आणि काय होतंय आपल्याकडे आता आपण पाहतो मी, बरं मला एक सांगा तुम्ही आता तुमच्याकडे कशा पद्धतीनं मेहनत केली जाते आतापासून आतापासून समजा तुम्ही जर कधी सांगितलं मी तुम्हाला की आता कपाशी, आता तुम्ही आता कपाशीच्या रानामध्ये काय करताय, जर उभा शेवटचा दिवस आहे आता तुमचा कपाशीचा, आता इथून पुढे कशी मेहनत करता तुम्ही?
हा. आम्ही काय नांगरून व फानाटून वखरून काढतो बरं का त्याला.
आणि ही पळाटी जी उभी आहे हिला काय करता?
हिला काढून उपटून जाळून टाकीतो.
उपटून जाळून टाकता, बरोबर आहे का?
हा हा.
हां, तिथून पुढं मग आता तुम्ही ते उपटा उपटण्यासाठी किती खर्च येतो तुम्हाला?
बरं, त्याला ते सहा सातशे रुपये ट्रॅक्टरला काढायला घेतो, मग दोन तीनशे रुपये रोजानं लावून म्हणजे दोन लक्ष लागत त्याला जमा करायला, हजार रुपये लागते.
हजार रुपये ते हजार रुपये ट्रॅक्टरचे, दोन हजार रुपये झाले.
हा हा.
त्याच्यानंतर परत तुम्ही नांगरटी काढता पंधराशे रुपयाची, त्याच्यानंतर रोटा पंधराशे रुपयाचा, त्याच्यानंतर तुमच्या आऱ्या पाडणं आणि मग नंतर लागवडीचं तर आपलं नाही, याच्यात बी करणं आहे त्याच्यात पण करणं आहे, बरोबर आहे का?
हा. हा हा. हा. हा हा हा.
त्याच्यानंतर वखर पाळ्या किती आणता?
सरकीत का?
हां,
पाच सहा पाळ्या बसतात, वापस आली की पाळी पाणी पडून, वापस आली की पाळी पाणी पडून, वापस आली की पाळी.
बरोबर आहे का? वापसा आल्याबरोबर पाळी, म्हणजे मुळी फुटणं आणि आपली पाळी देणं संगत होती.
हा. हा हा हा.
म्हणजे वापसा फुटली, वापसा आली म्हणजे मुळी फुटायला सुरुवात होती, पांढरी मुळी.
हा हा.
आणि पांढरी मुळी फुटली की लगेच आपण त्याच्यात ती तोडायसाठी परत वखर पाळी,
लगेच प्रत्येक शेतकरी आमच्याकडे वापस आली म्हणजे वखर धरणार सारखे ते.
बरोबर का?
हा.
हां, त्यांना काय होतंय आपलं पिकाचं सगळ्या सिस्टम जे आहे ते डिस्टर्ब होऊन जातं. आपल्याला त्या मुळीला कुठल्याच प्रकारची इजा द्यायची नाही,
म्हणजे त्याच्या आधी दुसरे असं होतं की एखादं जर वल्ल्यात आणलेलं वावर निब्बर पडतो बरं का.
बरोबर आहे का? आणि त्याच्या त्याच्यामुळं मग त्याच्यामध्ये ऑक्सिजन राहत नाही.
एखादा.
डिबर जर कधी पडलं तर ऑक्सिजन राहत नाही मालाला, ते मग परत आणखी ते ग्रीप घेत नाही माल, बरोबर आहे का?
हा हा हा.
जमिनीमध्ये प्राणवायू असणं गरजेचं आहे, सूर्यप्रकाश असणं गरजेचं आहे पिकांना.
हा हा.
ह्या पण काय होऊ राहिलं, आपण फक्त फक्त आणि फक्त खत आणि औषध याच्यावर पीक येत आहे ह्या गोष्टीवर जोर देतोय,
नाही, हे बारीक त्यात ज्ञान माहिती नव्हतं.
बरोबर आहे की नाही? बाकीच्या गोष्टी आपल्याला माहीत नाही आणि कोणी सांगतही नाही.
नाही नाही.
सूर्यप्रकाश जर कधी नसला तर तुमचं कशाच प्रकारचं पीक येत नाही,
नाही, कसं सूर्यप्रकाश वाढतच नाही माल.
वाढतच नाही. मग प्रकाश संश्लेषण क्रिया होणं पिकांमध्ये हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टीकडे कोण लक्ष देत आहे? लागवड करताना अतिदाट लागवड करायची, त्याच्यानंतर आपण जोपर्यंत आपली काय मानसिकता अशी झालेली आहे की कपाशी लावली की आपल्याला असं वाटतं की ती फट्टी लवकर मिळाली पाहिजे,
हा. हा हा. ठोस.
बरोबर का? त्याच्यासाठी आपण युरिया टाकतो, तुमचे डी ए पी असतो, जे वाढीचे खतं आहे एकदम जास्त ते जास्त वापरतो.
हा हा.
आणि ज्या वेळेस अक्षरशः हत्तीमध्ये हत्ती हा ज्याला आपण हत्ती म्हणतो त्या हत्तीच्या याच्यामध्ये आपल्या जमिनीवर उभा पण राहता येत नाही.
अशा वेळेस आपण पूर्ण दाटी करून टाकतो त्या पिकाची, बरोबर आहे का?
नाही. हां हां हां.
आणि ती पिकाची दाटी केल्यानंतर खालची फुलगळ होणं, तुमच्या पिकांमध्ये बोंडसड येणं, ह्या गोष्टी वाढून जात्या, बरोबर आहे?
हा मग दाट झाल्यावर तर होतच ना मग ते.
हां, मग असा प्रकार होतो. त्याच्यासाठी योग्य अंतर असणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी साडेचार फुटाचे बेड आपल्या एस आर टी पद्धतीमध्ये, जे की चंद्रशेखर दादा भडसावळे नेरळचे सगुणाबाग म्हणून सनी त्यांनी जे आपलं कृषी पर्यटनाचं काम केलेलं आहे सर सगळ्यात अगोदर भारतामध्ये, त्यांनी ही एस आर टी म्हणून सनी सगुणा रिजनरेटिव्ह टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी एक असं तंत्र विकसित केलेलं आहे की त्या तंत्रामधून आपल्याला आनंद भेटेल.
हा. एक छत्तीस फुटावर. हां हां. हां हां. नाही तेच ऐकलं मी दोन चार वेळा ऐकू राहिलो मी ते आता म्हणून तुम्हाला.
हां हां हां. तर असं असं आहे.
हां.
मग त्याच्यामुळं काय करायचं, पहिल्या सुरुवातीला आपल्याला आता काय करायचं, बेड पाडायची.
हां.
बेड पाडल्यानंतर तिथून पुढच्या प्रक्रिया पेंडामेथलीन फवारणं, तुमचे तणनाशक फवारणं, तुमचं लागवडीचं हे लागवड लागवड केल्यानंतर किती दिवसाला काय काय फवारण्या करायचे, काय करायचे, मी तुम्हाला सगळे डिटेल देणार.
बरं ते पेंडामेथ्रिन मारलं चालेल का मग लावल्याबरोबर?
चालतं, लागवड करायची आणि पेंडामेथलीन फवारून घ्यायची.
हां हां मग ते फवारू ते कसं आहे.
हां, करा. आणि भविष्यात तुम्हाला आता मी माझ्या ग्रुपला जॉईन करून घेतो आणि तुम्हाला जेवढी माहिती लागेल तेवढ्या माहितीचे पूर्ण व्हिडिओ हे ते पूर्ण तुम्हाला आमच्या ग्रुपमध्ये भेटत जातील.
नाही नाही जॉईन करा तुम्ही. आणि आम्हाला माऊली आणखी असं आहे की आमच्या नेट शेडनेटमध्ये जुने बेड आहे, मग ते मोडावं एकदाच राहू द्या का?
हां, किती वेळ किती बेड आहे ते
शेडनेटमध्ये जुनं म्हणजे दीड एकर अडीच एकर शेडनेट आहे ते.
असं?
त्यात मल्चिंग टाकलेली आहे आम्ही पहिली.
ब काय टाकलेलं आहे?
पन्नी पन्नी टाकीत नाही का आपल्या बेडवर, त्याच्यात ती काढा नाही पहिला मिरची काढेल ना शिमला.
हां हां हां, बर,
तर मग आता त्याच्यात आम्हाला कारला लावायचा विचार चालू आहे.
हां,
गोबी तर मग त्याला बी काही मोडाचं काम नाही का?
काहीच मोडायचं काम नाही त्याला, काही गरज नाही पडत.
नाही का?
फक्त काय होतं, हे जे पन्न्या तुमच्या पन्नीमुळे जर कधी एखाद्या वेळेस बुरशीचा आहे तर त्याचा प्रादुर्भाव असतो, त्याच्यावर त्याच्याबद्दल आपल्याला एवढी जास्त माहिती राहत नाही. तुम्ही जर कधी बुरशीनाशक हे ते जर कधी सोडत असतील त्याला व्यवस्थित, तर मग काय अडचण नाही.
मग बुरशी
तुम्ही करत असाल पाहिलं करत जर कधी असेल तर बेड मोडू नका, बेडाची काही गरज नाही पडणार तुम्हाला मोडायची.
बरं बेसल डोस काय लागेल आपलं, तसं काय आयडिया तुमची?
तुम्ही प पहिल्या सुरुवातीला आपण कपाशी पिकाला याला त्याला पंधरा पंधराचं रिकमेंड करतो. पंधरा पंधरा चांगलं खत आहे, कारण तिन्ही घटक त्याच्यामध्ये सारख्या प्रमाणात भेटतात.
हा दमन चालतं बरोबर.
लिंबोळी पेंट टाका एक एक दोन बॅग तुमच्या जर का टाकणं झालं तर. जास्त काही खर्च करायचं काम नाही, कारण पोरांनी सांगितलं ना तुम्हाला, आम्ही फक्त दोन वेळेस साठ साठ किलो एका सव्वा एकरसाठी खर्च केलेला आहे. या
म्हणे आम्ही जादा खर्च करू ना तेवढंच माल काढतो ना, आता कमी खर्च तेवढंच माल काढवलं म्हणे.
हां, ते आता ते बी साक्षी आहे ना त्या गोष्टीचे, त्याच्यामुळे ते बोलतात तुम्हाला. <laughs>
तरी ते म्हणे तुम्ही त्याला मी ते मला फोन करायला येईन म्हणे, मला म्हणलं रात्रीच मला ते माझ्यापेक्षा पप्पा चांगलं सांगते म्हणे तुम्हाला.
हां हां
म्हणलं मग
हां, बरोबर आहे ना.
नाही, फोनवर फोन आला होता त्याचा रात्री.
हां, त्यांना कोण आहे ते? ते पाहुणे आहे का भुजंग भाऊ?
हा टेलर आपल्या गावातच असते भटण्याला की आपल्या.
हो ना हो ना हो ना, त्यांनी फोन केला होता मला, मिस कॉल पडला होता, मी त्यांना फोन केला परत.
हा, आता तुमचं लागला नव्हता त्यावेळेस, पण तुम्ही बोलले मग मला नंतर.
हो ना, बोललो ना मी तुम्हाला.
बोललो मी, पण मग रा रात्री लग्नात होतो, मग गाडीत येता येता मी मिस कॉल बघितला तुमचा, मग तुम्हाला फोन केला परत.
मग ते म्हणजे
हां हां.
म्हणलं सकाळी फोन लावतो भाऊजीला तुम्हाला.
हां.
तुम्हाला तसं रात्री मी जॉईन करून घेतला बघा एका ग्रुपमध्ये.
हो का?
हां, मराठवाडा विदर्भ ग्रुप म्हणून सिनेमार त्याच्यामध्ये तुम्हाला जॉईन केलेलं आहे.
बरं.
त्या ग्रुपला तुम्हाला माहिती येत जाईल.
बरं बरं.
आणि भविष्यात तुम्हाला आता आम्ही एस आर टीचं शे म्हणजे शेतकरी म्हणून सनी हे करतो. आणि आजूबाजूला कोणीही शेतकरी जर कधी असेल तर तुम्ही त्यांना जॉईन करायचा प्रयत्न करा तुम्ही.
हं.
आणि मी खात्रीपूर्वक तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही जर कधी दोन शेतकऱ्यांनी गावामध्ये एका शेतकऱ्यांनी जर कधी हे तंत्र अवलंबलं तर येणाऱ्या दोन वर्षामध्ये पूर्ण गावभर तुमच्या S R T S R T नांदेल, याच्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही घ्यायची.
हं. हं. हां.
नाही ते आता मी व्हिडिओ पाहिला त्याच्यावरच कळून राहिलं, कारण कमी आज आजकाल काय झालं माऊली, मजुराची मेन अडचण आहे बरं का.
सगळ्यात महत्त्वाचा विषय मजूर, शासन, मजूर मजूर शासन ह्या गोष्टी तुम्हाला सगळ्यात अडसर आहे.
एखादा पैसा असतो सगळं ते
कारण तुम्ही पिकवायला लागले पण तुमच्या मालाला भाव भेटत नाही,
हा. हा, भाव भेटत नाही, खर्च एवढा.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
त्याच्यासाठी आपल्याला उत्पादन खर्च कमी करणं हे सगळ्यात महत्त्वाचा विषय.
हा, मग खर्च कमी केला हो द्या बाबा पाचशे रुपये भाव कमी होत नाही पण खर्च.
हा हा सगळ्यात मोठा हे. आपण जर कधी समजा कापूस पिकावर तुम्ही बघा, मी माझ्या मा, माझी टोटल केलेली बावीस हजार रुपये नुसता याचा खर्च आहे. कशाचा? मेहनतीचा.
हा हा.
त्याच्यामध्ये कापूस वेचणी नाही,
हा कापूस
त्याच्यामध्ये लागवड खर्च नाही, त्याच्यामध्ये बियाण्याचा खर्च नाही, त्याच्यामध्ये औषधाचा खर्च नाही, त्याच्यामध्ये खताचा खर्च नाही.
नाही.
हा फक्त मजुरीचा खर्च आहे बावीस हजार.
हे तुम
मी तुम्हाला क्लिअर कट असं लिहून देऊ शकतो.
निंदणं आणि कोळपणं डवरणं तुमची.
निंदणं, वखरणं, तुमची नांगरट, रोटा, सऱ्या पाडणे, कापूस बाहेर काढणे म्हणजे पळाटी बाहेर काढणे आणि जाळून पे पेटून देणे, बरोबर का?
हा हा बावीस हजार. हा.
एवढ्या याच्यासाठी बावीस हजार आपण खर्च करतोय. आपल्याला एकरी मी जळगावमध्ये पाचोऱ्याला गेलो होतो कार्यक्रमाला, त्या त्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आमचं पाच क्विंटल सा पाच क्विंटल, साडेचार क्विंटल, तीन क्विंटलपर्यंत काप कापसाचं ॲव्हरेज आहे.
हा हा.
आणि मला सांगा तुम्ही जर कधी पाच ते साडेपाच सहा हजार रुपये तुमचा कापूस पिकावर एका क्विंटलसाठी खर्च येतोय, सहा हजार रुपये सात हजार रुपये भाव पण भेटत नाही कापसाला, बरोबर आहे का?
नाही.
आपण शेती कापसाची तोट्यात करतोय पण तरीही कापूस पिकवतोय. मग मग त्याच्यासाठी आपल्याला जर एस आर टीने पद्धतीने शेती केली आपण तर पहिल्या वर्षी मी सांगतो तुम्हाला फक्त सात हजार रुपयामध्ये आपण शेती करतोय. मेहनत खर्च म्हणजे चौदा हजार आपल्या याच्यामध्ये वाचले. दोन क्विंटल कापूस आपल्याला कमी जरी झाला
हा पहिल्या वर्षी. हा, तरी काही अडचण येत नाही.
तरी आनंदात आहे ना आपण, बरोबर आहे का नाही? आपण ज्या जमिनीतून जे उत्पादन काढतोय जास्त प्रमाणामध्ये तिचा तर ऱ्हास होणार नाही ना, बरोबर आहे का?
हा हा. नाही नाही.
हे एवढं सगळं करून आपण काय करतोय, दुकानदाराचे घरं भरतोय, बरोबर आहे का?
हा बरोबर, औषध आणली, हे मारलं ते मारलं, टॉनिक मार हे.
आणि शेतकऱ्यांमध्ये स्पर्धा झाली, आपलं पीक आपल्याला उत्पादन किती येईल याच्याशी शेतकऱ्याला काही घेणं देणं नाही, त्याच्याकडे तो दुर्लक्ष करतोय. आपलं पीक शेजाऱ्यापेक्षा कसं चांगलं दिसन ह्या गोष्टीवर सगळ्याच शेतकऱ्यांचं लक्ष आहे, बरोबर आहे का?
हा हा.
तर त्या मानसिकतेतून आपल्याला बाहेर निघायचंय.
हा छोटं कर.
आपल्याला आपल्या पिकापासून आपल्याला किती फायदा भेटतो
हा हे हेच बरोबर आहे, हेच मग.
हे गरजेचं आहे, बरोबर आहे का? आणि तुमच्यासारखे शेतकरी जर कधी आमच्या याच्यामध्ये जर कधी जोडल्या गेले म्हणजे इतके म्हणजे तुम्ही बी काही असे हे नाही आहे, बरोबर आहे का? तुम्ही म्हणजे तुम्हाला अडाणी शेतकरी नाही, तुम्ही तुम्ही पण खूप चांगले शेतकरी आहे, उत्पन्न काढणारे शेतकरी आहे, ते गोष्टी आम्हाला माहीत आहे.
नाही पण कर्ज.
परंतु हां, काळानुसार बदलतंय सगळ्या गोष्टी, बरोबर आहे का?
हा.
आणि आपण काळानुसार चाललं पाहिजे. काय होतं, बेचाळीस पंचेचाळीस टेम्परेचर आपण कधी पाहिलं नाही, परंतु या पंचेचाळीस टेम्परेचरमध्ये परत आपण नांगरणी करतोय, हे काही आपल्याला योग्य वाटत नाही.
नाही नाही आता थोडं. हा हा.
आणि ठीक आहे ना, तुम्ही पहिल्यांदा काढत होते, बैलाचे नांगर करत होते, बळीराम आणत होते, ह्या गोष्टी होत्या, ठीक होत्या. पण आता एवढ्या टेम्परेचरमध्ये नाही ना, आपल्याला पस्तीस छत्तीस सदोतीस टेम्परेचर भरपूर होतं त्यावेळेस, त्यावेळेस ती गरज होती.
हा हा तेवढंच राहू देतो चाळीस. हम्म, हम्म.
पण आता नाही ना, आपण जर कधी वाळवंटात नांगर हाणायचा प्रयत्न केला तर काय फायदा होईल आपल्याला, मला सांगा बरं तुम्ही.
काय काही फायदा होणार नाही वाळून.
आपला सेंद्रिय कर्ब जो आहे तो उडून जातो. आपल्याला कार्बन हे जमिनीमध्ये घालायचं आहे, जी की जागतिक समस्या आहे.
बरोबर.
आणि ह्या एस आर टी मधून तुमचा देशाचा डिझेलचा खर्च वाचणार, जागतिक जागतिक जे तापमान वाढ होते त्याच्यामध्ये फरक पडणार, बरोबर का?
हा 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 मग बरोबर. हा.
आणि याच्यामुळे आपल्या खता औषधांचा खर्च सुद्धा कमी होणार. हे हे तर आमच्या याच्यामधून सिद्ध झालेलं आहे. आता मी माझ्या पिकाचे तुम्हाला फोटो टाकतो, व्हिडिओ टाकतो, सगळ्या गोष्टी आहे आपल्याकडे.
नाही नाही तुम्ही त्यात आहे, मी तुमचे फोटो पाहिले त्याच्यामध्ये.
हां,
तुमचं चॅनल काय आहे ना, नावानं चालू केलं तुमचं चॅनल तुमचं स्वतःचं?
आपलं शेती आणि माती,
असं नाव टाकलं गेलं का?
हा शेती माती आणि भगवान पंढरीश पांडुरंगाचा आपल्या डीपीला फोटो आहे.
असं का?
हा, तेवढं सबस्क्राईब करायचं, आपल्या मित्रांना पण दाखवायचं, आपल्या ग्रुपला शेअर करायचं, जे कोणी शेतकरी असतील करणारे त्यांच्यासाठी.
बरोबर. हा. नाही आमचं काल विषय निघाला होता टेलरचा आमचा, मग त्याच्या देखत तुम त्याच्या देखत तुम्हाला फोन लावला होता, पण तुम्ही फोन नाही लागला तर मग भैयानं उचलला, दुसरा लावला होता त्या रोजी मला लागलं.
हा, तिकडे रेंज नव्हती काही ठिकाणी, त्याच्यामुळे लागला नसेल फोन.
नाही, ते मला म्हणे, तुम्हाला नंबर कसं काय मिळाला? म्हणलं अरे ते मला तुपल्या पप्पानंच केला होता लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी, माझ्या ध्यानात होतं, म्हणलं या याच्यावरून फोन केला तुमचा असून.
हा हा हा
केला म्हणलं फोन.
हा चालेल चालेल मग ठीक आहे.
बरं बरं, आम्ही मग तुमच्याकडून घ्यायचो आहे, आम्हाला फोन करायचो हो.
बिलकुल बिलकुल, तुम्हाला मी माझ्या याला जॉईंटच करून देतो ना ग्रुपला सगळ्या. तुम्ही आता तुम्हाला वाचता येतं, सगळ्या गोष्टी येत्या, तुम्हाला काही अडचण नाही ना?
नाही नाही.
मी माझ्या सगळ्या ग्रुपला तुम्हाला जॉईन करून देतो.
बरोबर बरोबर.
हो, आणि जर शेतकरी तुमचे तयार असतील तर मार्गदर्शनासाठी आमची टीम तिथे येईल, काही अडचण नाही.
हां.
बरं करतो मी चर्चा. आता टेलर आम्ही दोघं कालपासून ऐकू राहिले ते आजच आम्ही संघच आता.
हा हा हा.
नाही, करून पाहतो एकर दोन एकर ते ते बटायदार होते ते म्हणे आपण पाहून करून मग सोपं आहे म्हणल्यावर आमचा विषय झाला का अगोदर करलो.
बरं बरं बरं, चालेल चालेल, ठीक.
बोलणं बी ऐकलं त्या नॉर्मल म्हणजे सोपं आहे म्हणे मग याचं.
हो हो हो, एकदम सोपं, शेतकऱ्यांना आनंदी करण्याचं तंत्र.
हो हो.
हो, तुमच्या डोक्याचं टेन्शन हिड्याक आहे ना अजिबात राहणार नाही तुम्हाला. आणि विशेष म्हणजे काय, तुम्ही फोन जर कधी केला कोण्याही शेतकऱ्याला, आमच्या एस आर टीच्या शेतकऱ्याला फोन करा, अर्ध्या रातचं करा, बारा वाजता करा, एक वाजता करा, दोन वाजता करा, कोणीही तुम्हाला असं हे करणार नाही.
हां हां. नाही बरोबर.
मार्गदर्शनाला तत्पर राहतात आमचे सगळे शेतकरी.
नाही
हां
ते आज मजुराचाच मोठा विषय आहे खताचं कोणी.
हां, सगळ्यात मोठा मजूर मजूर हा सगळ्यात मोठा प्रश्न झालेला आहे. बरोबर आहे.
काय केलं मग, जेवण झालं का?
नाही आणखी पूजापाती झाली.
असं का? बरं.
हो,
सरकीचे वाण ना मला आणच टायमाला सांगा एखादं वाण. मी गेलो सरकी लावली नव्हती बरं का औंधा दोन एकर लावून.
चालेल चालेल चालेल, ठीक आहे, ओके ओके, चालेल, ठेवू.
बरं. हो.